लेझर कटिंग ऑफ करायचं आता. तर आपले डिस्प्ले ऑलरेडी ऑन आहे, तर आपण ऑफ कशी करायचं, तर आपल्याकडे डिस्प्लेवरती एक कॅन्सल म्हणून एक हे ऑप्शन आहे, तर ते कॅन्सल म्हणून करून टाका. आपल्या राईट साईडला वरती कॅन्सलचं एक ऑप्शन आहे, ते कॅन्सल करा, तर पूर्ण आपला डिस्प्ले हे होईल. आणि त्यानंतर आपण सेट डाऊन करून टाकू. डिस्प्ले सेट डाऊन होईपर्यंत आपण 4-5 सेकंद थांबूया, कारण पूर्ण सेट डाऊन झाल्यानंतर मग आपली पुढची प्रोसेस अशी आहे की खाली जी पॉवर की आहे ती बंद करणे, सर्व्हर ऑफ करणे, की ऑफ करणे, एमर्जन्सी स्टॉप टाकणे. त्यानंतर आपण स्विचकडे जाऊया. आपण UPSचं जे आपण ग्रीन बटन जे दाबलं होतं पहिल्यांदा ऑन करताना, तर त्याच्याच बाजूला एक रेड बटन आहे, ते ऑफ करू. त्यानंतर आपण सोर्सचं एक एमर्जन्सी बटन आहे ते रेड कलरचं, तर त्याला पण आपण ऑफ करू आणि स्टॅबिलायझरचं स्विच खाली टाकू. त्यानंतर आपण स्विच पाहतो, तर आपल्याकडे एक बंद करताना, मशीन बंद करताना आपण स्विच उलटी साईजने म्हणजे बंद करणे, तर आपण पहिल्यांदा खालच्या साईडने चालू बंद करू. चिलर बंद केलं आपण, UPS बंद केलं, कंट्रोल पॅनल आणि त्याला एक जॉईंटचे स्विच, दोन्ही स्विच ते पण दोन्ही पण ऑफ करणे. तर अशा पद्धतीत आपली लेझर कटिंग ऑफ होईल.